जय महाराष्ट्र. आज धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या पाटसांगवी गावात आम्ही आलेलो आहे. इथे खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेनेतर्फे जे मदतीचे किट आहेत ते घेऊन आम्ही आलेलो, पण काही शेतकऱ्यांनी विनंती केली की तुम्ही इकडची परिस्थिती देखील पाहावी म्हणून आम्ही इकडे आलो आणि इकडे आम्ही नाईक साहेबांच्या शेतात आलो, नाईक नवरेन साहेबांच्या शेतात आलो आणि पाहून जी काय भयान परिस्थिती आहे, आपण पाहू शकता की त्यांचं अख्खं जे शेत होतं ते शेत अक्षरशः पूर्ण वाहून गेलेलं आहे. नदीपात्रांनी त्याचं पूर्ण पात्रच बदलून टाकलेलं आहे. तिथपर्यंत ती भिंत तू आपल्याला दिसते तिथपर्यंत त्यांचा शेताचा बांध होता, त्यामुळे पूर्ण आता नदी ही त्यांच्या शेतात आलेली आहे. आणि आपण जर खाली पाहिलं तर संपूर्ण त्यांच्या शेतात हे असे माती वाहून गेलेली आहे, माती खरडून गेलेली आहे आणि आता पूर्ण दगडगोटे आहेत. म्हणजे यांचं पीक तर कुठलंच उरलं नाही आणि पूर्णपणे आता दगड आहेत. तर आपण फिरून जरी सगळीकडे पाहिलं आणि त्यांना अशी चौकशी केली की शासनाकडनं किती मदत झाली, त्यांचं म्हणणं आहे की शासनाकडनं अजून त्यांना कोणतीही मदत झालेली नाही. त्यांनी तहसीलदार जे कोण इकडचे आहेत त्यांना मला त्यांनी दाखवलं की व्हॉट्सॲपवर अनेक वेळा इकडचे फोटो पाठवले, पाणी भरलेल्याचे पाठवले, तरी काही झालं नाही. आता तुम्ही सांगा आता.
ही पाणी आले की तहसीलदार साहेबाला फोटो जिओ टॅगिंग मध्ये करून फोटो टाकले. तहसीलदार साहेबांनी बघितले पण इथपर्यंत आले नाहीत. पंचनामा करायला सुद्धा कोण आला नाही. शेवट खासदार साहेब बोलल्यावर ओमराजे निंबाळकर हे येऊन भेट दिल्यावर तलाठी मॅडम येऊन पंचनामा केलाय खासदार साहेब बोलल्यावर.
मला आता काही मदत शासनाकडनं थेट आपल्या अकाउंटमध्ये मिळाली का?
एक नवा रुपया सुद्धा आम्हाला आणखीन कुणी दिला नाही.
नदीकाठच्याला कोणालाच भेटली नाही.
नदी काठच्याला कोणालाही अजून आणि कधीपर्यंत मिळेल काही शासनाच्या काही अधिकाऱ्यांनी काय सांगितलं का?
कोणालाही भेटली नाही. सांगता येत नाही. नाही नाही.
मग आता आपल्याला कसली कसली मदतीची गरज आहे शासनाकडून?
शासनाने आम्हाला मदत, त्यांचा रुपया नको सर आम्हाला शासनाचा, फक्त एवढे झाले नुकसान हे आपलं शेत गावाने भरून द्यावा, दगड गोटे विचून द्यावा, माझी जमीन पहिल्यासारखी करून द्यावा.
झाले नुकसान.
त्यांचं मला 37,000 बी नको, काहीच नको.
नाही, आता एक विषय मला या व्हिडिओच्या आधी दादांनी सांगितला की शासनाची मदत ही येईल तेव्हा येईल, पंचनामे होतील तेव्हा होतील. आत्ता जे त्यांच्या संपूर्ण शेतात दगडगोटे गेले हे काढायला जे काही मजूर लावायला लागतील ते तर दररोजचे पैसे त्यांच्याकडे मागतात, त्यामुळे ते पैसे त्यांना आगाऊ द्यावे लागतील आणि त्यांच्या खात्यात जेव्हा जमा होतील तेव्हा होतील.
7 दिवसाला पैसे
म्हणजे एका बाजूला घरात पाणी शिरलं, शेतात पाणी शिरलं आणि असं असताना वेगवेगळे निकष लावून वेगवेगळे पंचनामे आणि टेक्निकल गोष्टींमध्ये आडकाठी करून जर शासन असं त्रास देत राहिलं तर उद्या आपल्या अन्नदात्याला आत्ता झालंय त्याहूनही पलीकडचा त्रास हा होऊ शकतो आणि म्हणून आज आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. माझी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सचिव आणि आमदार या नात्याने सरकारला ही विनंती आहे की आता अधिकाऱ्यांना सांगा की तुमचे निकष आणि हे सगळे बाजूला ठेवा आणि ग्राउंड लेवलवर सगळ्या अधिकाऱ्यांनी फिरणं हे गरजेचं आहे. दादांनी तर सांगितलं, त्यांनी मला दाखवलं सुद्धा, तहसीलदारांना अनेक वेळेला व्हॉट्सअपवर फोटो पाठवले, तरी तहसीलदार जर स्वतः इकडे येत नसतील, व्हॉट्सअपला रिप्लाय देखील देत नसेल, तर मला वाटतं हा माज हा उतरला पाहिजे. मी काय त्यांचं मुद्दामून नाव घेत नाही, पण जे कोण अधिकारी असे आहेत, मुजोर आहेत, त्यांनी लक्षात ठेवावं की शेवटी भावनेला सुद्धा एक मर्यादा असते आणि जर उद्या ती मर्यादा ओलांडली तर मग तुम्ही ज्या कार्यालयांमध्ये बसता या कार्यालयात सुद्धा काचा या शाबीत राहतील का, याचा देखील त्यांनी विचार करावा. म्हणून माझी आपल्या या व्हिडिओद्वारे काय हरकत नाही विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर सांगितलेली आहे ती मदत करावी आणि तुम्ही म्हणता तसं पैसे नंतर दिले तरी आत्ता जी गरज आहे तेवढं तरी करून द्यावं. धन्यवाद.